Exit. मित्रांनो, short term ट्रेडिंगमध्ये क्विक प्रॉफिट कमवायच्या मोहापायी stop loss लावावा लागतो, तर एक्झिटमध्ये छोटा का होईना प्रॉफिट घेऊन बाहेर पडण्याची संधी मिळते. फक्त एक्झिटची पद्धत सोपी आणि सुटसुटीत असायला हवी. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. स्टॉप लॉस हा सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय. याच्यामुळे अनेकजण स्टॉक मार्केटचाच धसका घेतात, विशेषतः नव्याने शेअर मार्केट शिकणारे तर अधिकच. जसं लग्न लागताना शुभमंगल म्हटल्यानंतर सावधान हा शब्द आपसुकच येतो, तसं शेअर मार्केटमधून ट्रेडिंग म्हटलं की स्टॉप लॉस हा शब्द हटकून आलाच पाहिजे. बरं, हा स्टॉप लॉस नेमका कुठे लावायचा याचं काही गणित नाही. प्रत्येकाची ट्रेडिंग स्टाईल वेगळी, रिस्क घ्यायची कुवत वेगळी. High risk high reward या तत्त्वाचं पालन करणारेही अनेक आहेत. डे ट्रेडिंग म्हणजे Intraday, scalping या सर्व ट्रेडमध्ये price मुवमेंटचा फायदा घेऊन नफा कमवला जातो. इथे स्टॉप लॉस आवश्यकच आहे. नव्याने मार्केटमध्ये येणाऱ्यांनी तर ह्या ट्रेडच्या वाटेला जाऊच नये, कारण टेक्निकल नॉलेज, क्विक डिसिजन आणि मुख्य म्हणजे रिस्क घेण्याची तयारी हे सर्व गुण ट्रेडरमध्ये असावे लागतात. स्टॉप लॉस ऑर्डर म्हणजे काय पाहू. स्टॉप लॉस ऑर्डर म्हणजे आपण ठरवलेल्या एका विशिष्ट किमतीला शॉर्ट सेलमध्ये buy करण्यासाठी आणि खरेदी केल्यावर sell करण्यासाठी दिलेली ऑर्डर. अजून थोडं स्पष्ट करून सांगतो मित्रो, इथे फक्त मी स्टॉप लॉसबद्दल माहिती सांगतोय, बाकी तुम्ही कॅन्डल पोझिशन आणि इतर व्हॉल्यूम वगैरे टेक्निकल असं काही बघू नका. हा एक चार्ट फक्त मी समजावण्याकरता घेतलेला आहे. समजा तुम्ही इथे शेअर घेतला, 100 रुपयाला शेअर घेतला, तुमची अपेक्षा आहे की हा वरती वाढत जाईल, 110 120 वगैरे होईल. पण समजा नाही झाला तर मग तुम्ही काय केलं, एक सेफर साईड म्हणून 98ला स्टॉप लॉस लावून ठेवला आणि झालं पुढे असं की हा वरती गेल्यानंतर तो खाली आला, 98ला त्याने स्टॉप लॉस तुमचा हिट झाला. त्यामुळे तुमचं नुकसान 100ला घेतला होता, 98ला sell केला गेला, 2 रुपये पर शेअर मागे नुकसान झालं. शॉर्ट सेलमध्ये आपण buy करण्यासाठी स्टॉप लॉस लावतो. आता उदाहरणार्थ इथे आपल्याकडे शेअर नाहीत, परंतु आपण शेअर विकू शकतो अशी एक अरेंजमेंट आहे. तर इथे मी शेअर 100 रुपयाला sell केले. माझी अपेक्षा अशी होती की तो खाली 95, 94 वगैरे असं जाईल, पण तसं न जातो तो मधूनच वर गेला. तर मी इथे 102 रुपयेचा stop loss लावला होता. म्हणजे माझं नुकसान आता 2 रुपये पर शेअर असं झालं, कारण 100 रुपयाला short sell केले होते आणि 102 रुपयाला ते buy झाले, त्यामुळे 2 रुपये पर शेअर नुकसान झालं. Exit इन ट्रेडिंग म्हणजे काय? तुम्ही ट्रेडिंगमधून एकतर प्रॉफिट घेऊन बाहेर पडता किंवा लॉस घेऊन. थोडक्यात तुम्ही ट्रेड संपवता. प्रॉफिट असो किंवा लॉस, अनेक मार्गाने ट्रेड संपवता येतो. जसं की stop loss हिट झाला की तुम्ही लॉस घेऊन बाहेर पडता, तर प्रॉफिट टार्गेटची ऑर्डर हिट झाली की प्रॉफिट घेऊन बाहेर पडता. Exit इन ट्रेडिंग म्हणजे काय? आता तुम्ही पाहिलं की इथे तुम्ही लॉस घेऊन बाहेर पडलात. आता तसंच प्रॉफिटची टार्गेट ऑर्डरसुद्धा देता येते. म्हणजे कसं की समजा मी इथे 100 रुपयाला शेअर घेतला आणि आता 110 रुपयाला मी तो काढायचा आहे, अजून price 110पर्यंत पोचलेली नाही आहे, तर मी एक मग सेल ऑर्डर देतो की 110 रुपयाला तो सेल झाला पाहिजे. ज्यावेळेला ती price इथे पोचते तेव्हा तो टार्गेट अचीव होतं आणि सेल होतो आणि आपल्याला 100 रुपयाला शेअर घेतलेला शेअर 110 रुपयाला विकला जातो. पण stop loss ऑर्डर आणि टार्गेट ऑर्डर हे दोन्ही एकाच वेळेला देता येत नाहीत. म्हणजे मी म्हणाल की खाली मी stop loss ऑर्डर देईन, वरती टार्गेट ऑर्डर देईन, असं नाही होत. एका वेळेला एकच करावं लागतं, आयदर stop loss ऑर्डर किंवा टार्गेट ऑर्डर. swing trading म्हणजे काय? कुठलाही शेअर अनेक हेलकावे झोके घेत खाली किंवा वर जात असतो. या price मुवमेंटचा फायदा घेऊन शेअरची short term किंवा मिड टर्मसाठी खरेदी करून प्रॉफिट कमवायचा, हे swing trading. डे ट्रेड किंवा Intraday मध्ये हेच असतं. price मुवमेंटचा फायदा घेत short term साठी खरेदी किंवा विक्री केली जाते. डे ट्रेडमध्ये घेतलेला शेअर त्याच दिवशी प्रॉफिट असो की लॉस विकावाच लागतो. परंतु swing ट्रेडमध्ये stock घेऊन तुम्ही तो 1-2 दिवस किंवा काही आठवडे किंवा काही महिने ठेवू शकता आणि तुम्ही ठरवलेल्या किमतीला प्रॉफिटमध्ये विकू शकता. अजून काय पाहिजे आपल्याला? म्हणूनच शेअर मार्केटमधील तज्ज्ञ नवीन येणाऱ्यांसाठी swing ट्रेडिंगची शिफारस करतात. पुढे दिलेल्या तक्त्यावरून अजून स्पष्ट करतो. Swing trading, short term, mid term. एखादा शेअर तुम्ही घेता, अपेक्षित प्रॉफिट न मिळाल्याने ट्रेड संपवण्याऐवजी तो तुम्ही होल्ड करता, म्हणजे मिड टर्म इन्व्हेस्टमेंट करता, मग पुढे प्रॉफिटमध्ये विकून टाकता. थोडक्यात तुमची एंट्री चुकली तरी stock होल्ड करून पुढे नफा कमवण्याची संधी आहे. आता stop loss आणि Exit विषयी जगप्रसिद्ध तज्ज्ञांचं मत ऐकवतो आणि मग प्रत्यक्ष बॅक टेस्ट करून पाहू या दोघांपैकी बेस्ट काय आहे. जगप्रसिद्ध गुंतवणूकदार वॉरन बफे एका मीटिंगमध्ये म्हणाले होते की गुंतवणूकदार stop loss का लावतात मला समजत नाही. गमतीने पुढे म्हणाले की तुम्ही सुंदर घरात राहत आहात आणि त्याची किंमत आहे 1 कोटी. ब्रोकरला तुम्ही सांगता कोणी 90 लाख घेऊन आलं तरी मी ते विकेन. मला काहीच समजत नाही असं का? वॉरन बफे पुढे म्हणतात, अनेक गुंतवणूकदार stop loss लावतात म्हणजे हेच करतात की लाँग टर्मऐवजी शॉर्ट टर्मवर फोकस करतात.
वॉरेन बफे स्वतः buy आणि होल्ड मेथड वापरतात. ते नेहमी एक टिप देतात, गुंतवणूकदारांनी स्टॉकमध्ये ट्रेड करू नये, त्याऐवजी जसं जसं जमेल तसं गुंतवणूक करावी. राकेश झुंझुनवालासुद्धा buy आणि होल्ड हीच स्ट्रॅटेजी वापरायची. आपल्या swing ट्रेडमध्ये stoploss की Exit बेस्ट आहे हे पाहू. यासाठी 52 वीक हायच्या जवळ आलेला शेअर आपण निवडला. 52 week high and breakout विषयी संपूर्ण सविस्तर माहिती मागील 2 व्हिडिओजमध्ये दिली आहे. हे व्हिडिओज जरूर पहा. बॅकटेस्ट पाहूया. याहू फायनान्सचं हे ॲप आहे. टाटा मोटर्स 8 तारखेला मार्केट संपल्यानंतर संध्याकाळी निफ्टी 50ची एक लिस्ट येते. त्यामध्ये तुम्हाला समजू शकतं की कुठले stock 52 वीक हायच्या जवळ आलेले आहेत आणि 52 वीक हायपासून किती लांब आहेत. यामध्ये टाटा मोटर्स हा होता. क्लोजिंग 8 डिसेंबरला होती 714 रुपये 50 पैसे आणि 52 वीक हाय होता 727 रुपये 60 पैसे. आता तो त्या दिवशी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 डिसेंबरला मी तो stock पाहिला तर तो ही जी आपली RSI line आहे तिथे 30, 50 आणि 70, 50चीच लाईन म्हटली, दोघांच्यामध्ये 50ची लाईन, हे RSI. आता ह्यामध्ये हा कुठेही 11 तारखेला कुठेही तो 30 या लाईनला टच नाही झालेला, खाली आलेला नाही आहे. म्हणजे इथे एंट्री घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण तो 50वरती लाईनवरतीच आहे. 40 50 40 50च्या लाईनमध्येच तो फिरत होता. याचा अर्थ तो न्यूट्रल होता. आता 8 तारखेला समजा जर मी हा stock घेतला असता तर कुठे घेतला असता, तर इथे बघा 8 तारखेला समजा जर मी संध्याकाळी न पाहता त्या दिवशी मार्केट पाहिलं असतं आणि तो stock घेतला असता तर कुठे घेतला असता, तर इथे बघा, इथे ह्या इथे 30ला तो RSI 30ला खाली आलेला आहे. तो मला वाटतं 26 वरी असं काहीतरी आहे, 22ला आहे. इथे 22 आहे RSI, इकडे 24 आहे, इकडे 22 आहे. परत पुन्हा आता इथे price आहे, पहिला आपण लो पकडूया, 30ला टच झालेला. याची price आहे 710 रुपये 80 पैसे. हे बघा इथे 710 रुपये 80 पैसे. इथे आपण घेतलं असता समजा 8 तारखेला तर 11-12ला हा जवळजवळ 725पर्यंत गेला होता. म्हणजे आपण इथे घेऊन इथे आपण Exit करू शकलो असतो.
इथे हा इथे 70वरती बघा टच झाला आहे. इकडे 70 जो RSI 70 आहे तिथे टच झाला, तिथे आपल्याला Exit व्हायचं आहे. साधा नियम आहे RSI इंडिकेटरचा की 30ला oversold असतात त्यावेळेला खरेदी करायची, 70ला overbought असतात त्यावेळेला शेअर विकायचे. तर आपण इथे विकला असता तो. दुसरं असं की ह्यामध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुम्हाला असं की तो फ्लॅट दिसतो आहे, कुठेही त्यात price मुवमेंट नाही आहे. अजून एक आपण इंडिकेटर लावून बघूया. इंडिकेटरमध्ये जायचं, मुव्हिंग ॲव्हरेज, इथे आपण 20 पिरियड द्यायचा, जो आपल्याला swing trading साठी 20 आपण लावू शकतो. आणि इथे याचा कलर डन करूया. इथे कलर आपण थोडासा वेगळा घेऊया, थोडासा रेड कलर घेऊया. ॲड, हा बघा मुव्हिंग ॲव्हरेज आहे हे. हा बघा इथे कंप्लीट तो फ्लॅट आहे, ते खाली गेला परत वरती आला परत फ्लॅट आहे. आता हे मी 12 तारखेला पाहतोय, 12 तारखेला तो इथे 30ला खाली आलेला आहे, 71750ला खाली आला आहे, तो 30ला टच झाला आहे. इथे आपण एंट्री घेऊ शकतो, पण डिसेंबर 11ला आपल्याला एंट्री घ्यायला कुठेही चान्स नव्हता. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मुळात एंट्री घेतानाच जर ती व्यवस्थित घेतली गेली तर stop loss खालचा खालचा असा आपण लावू शकतो. आता ह्यामध्ये इथे जर आपला 8 तारखेला तुम्ही घेऊन होल्ड केला असता तर दुसऱ्या दिवशी 2 दिवसांनी तुम्ही विकू शकला असतात. 8 तारखेला शुक्रवार होता, सोमवारी मार्केट उघडल्यानंतर हा आपण stock विकू शकलो असतो आणि प्रॉफिटही कमवू शकलो असतो. आपण बॅक टेस्ट पाहिली. swing trading मध्ये जर तुम्ही एका दिवसातच ट्रेंड संपवणार असाल तर stop loss आवश्यक आहे. जर तुम्ही stock घेऊन अपेक्षित किंमत मिळेपर्यंत होल्ड करणार असाल तर स्टॉकला watchlist मध्ये ठेवा. घेतलेल्या स्टॉकची काही news आहे का ते पाहत राहा. या news इंटरनेटवर मिळतात. जर घेतलेला stock खाली खाली येत राहिला तर वेळीच बाहेर पडा. सहसा असं होत नाही, कारण आपण लार्ज कॅपमधील stock निवडलेला असतो, त्यामुळे कंपनीची आर्थिक बाजू सक्षम असते. बऱ्याच वेळा काही तात्कालिक कारणामुळे stock खाली येत असतो, नंतर तो पुन्हा आपली अपेक्षित उंची गाठतो. जमेल तेव्हा प्रॉफिट घेऊन बाहेर पडा. निष्कर्ष हाच आहे की stop loss की Exit बेस्ट याचा निर्णय प्रत्येकाने आपली ट्रेडिंग स्टाईल ओळखून घ्यायचा आहे. तुर्तास एवढे पुरे. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.